सर्वप्रथम रत्नाकर सद्गुरू रत्नाकर महाराजांना विनम्र अभिवादन करतो. आज दाजी महाराजांचा सेवापूर्तीचा कार्यक्रम आणि त्यांचा अठ्ठावन्नवा वाढदिवस, त्यानिमित्ताने मंचावर उपस्थित या राज्याचे ग्रामविकास मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री, आमच्यासारख्या तरुणांचे मार्गदर्शक माननीय नामदार जयकुमारजी गोरे साहेब, या जिल्ह्याचे आमदार माननीय प्रशांतरावजी परिचारक साहेब, या मतदारसंघाचे आमदार आमचे सहकारी मित्र माननीय समाधानदादा आवताडे साहेब, माढा मतदारसंघाचे आमदार आमचे सहकारी मित्र माननीय अभिजिताबा पाटील साहेब, मंचावर उपस्थित माननीय विजयदादा देशमुख, प्रशांत भैया देशमुख, दादासाहेब मोटे, प्रणव मालक, मस्के सर, चेतनजी केदार, बाळासाहेब एरंडे, प्रदीप खांडेकर, विठ्ठल ढगे, सर्व दाजी महाराजांवरती प्रेम करणारे सर्व माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण सहकारी मित्र, शिक्षक वर्ग आणि पत्रकार बंधूंनो, आपल्या सर्वांना आज महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि त्याचबरोबर जागतिक कामगार दिन आहे, ज्या कामगार युनियननी कामगारांना आठ तास काम, आठ तास आरामासाठी झोप आणि आठ तास इतर कामासाठी वेळ हे हक्काने लढून मिळवून दिलं, तो कामगार दिवस, त्याच्याही आपल्याला शुभेच्छा. या ठिकाणी दोन्ही मठावरती स्वर्गीय आबासाहेब सांगोला मतदारसंघाचं ज्यांनी साठ वर्ष प्रतिनिधित्व केलं आणि गोरगरीब जनतेची सेवा करत असताना या दोन्ही मठावरती आबासाहेब यायचे आणि मागच्या तीन चार वर्षापासून मी दत्त जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित राहतो. दाजी महाराजांनी त्यांच्या जीवनामध्ये या जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागातील वाडी वस्तीवरच्या गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी, मजूर, बहुजन, नाहिरे वर्गातील मुला मुलींना शिक्षण देण्याची सेवा बजावली आणि आज तो सेवापूर्तीचा कार्यक्रम होतोय. जिल्हा परिषदमध्ये शिकणाऱ्या गोरगरीब मुलांना एक शिक्षण देण्याचं पुण्याचं काम केलेलं आहे आणि त्याचबरोबर आध्यात्मिक मार्गातून सांगोला असेल, पंढरपूर असेल, मंगळवेढा असेल किंवा माढा असेल, या तालुक्यातल्या गोरगरीब भक्त भाविकांना त्यांनी आध्यात्मिक मार्गातून सेवा दिलेली आहे. दोन्ही मठ तसे आध्यात्मिक मार्गामध्ये या भागामध्ये इंचगिरी महाराजांचं हे प्रस्थ, त्यांचे वडील सद्गुरू रत्नाकर महाराज त्यांनी ही सेवा द्यायला चालू केली. त्यांच्या पुढच्या पिढीनंही तेवढ्या चांगल्या ताकदीनं सेवा दिलेली आहे. भाऊ या भाऊ या मानव देहामध्ये आत्मा ज्या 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 वेळेस जन्म घेतो त्यावेळेस जन्म घेण्यापूर्वी अठ्ठ्याऐंशी लक्ष योनीतून प्रवास करून मानव देहामध्ये त्या आत्म्याचं रूपांतर होतं, मानव देहामध्ये जन्म घेतो. आणि मानवाच्या जीवनाचं सार्थक कधी होतं? त्या आत्म्याला त्या जीवनाचं मूळ कारण ज्यावेळेस समजतं त्यावेळेस त्या जीवनाचं सार्थक होतं असं आध्यात्मिक मार्गामध्ये सांगितलं जातं. मला वाटतं दाजी महाराज आणि शिवाजी महाराजांना त्यांच्या जीवनाचं कारण समजलेलं आहे आणि त्यांनी हा आध्यात्मिक मार्ग स्वीकारलेला आहे. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा दत्त महाराजांना मी प्रार्थना करेन की निश्चितपणे दोन्ही मठाच्या माध्यमातून चांगली आध्यात्मिक सेवा घडावी एवढीच दत्त महाराजांना मी पांडुरंगाला प्रार्थना करतो. माझ्यासारख्याला या ठिकाणी बोलवलं, मानसन्मान दिला, आपल्यात मिसळण्याची संधी दिली, त्याबद्दल संयोजकांचं अंतकरणपूर्वक आभार मानेन आणि जाता जाता दत्त महाराजांना प्रार्थना करेन की दाजी महाराजांचं पुढचं जीवन आरोग्यदायी, आनंदीदायी आणि समाजसेवेमध्ये जावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आमदार साहेब. अतिशय कमी टायमिंग मध्ये आपण चांगलं मार्गदर्शन केलं. सेम आबासाहेबासारखे आपले विचार या ठिकाणी आपण व्यक्त केले. या ठिकाणी आपण बोलता बोलता बाळासाहेब पिसे म्हसवड युवक नेते व सदाशिव बनकर वरकुटे मलवडी चेअरमन या यांच्या प्रयत्नातून, यांच्या कष्टातून या ठिकाणी आपल्याला ज्यांची आपण आतुरतेने वाट बघत बसलो होतो ते आपले जे पालकमंत्री जयकुमारजी गोरे साहेब या ठिकाणी त्यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी आपल्या या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित आहेत. धन्यवाद त्यांचं सुद्धा. यानंतर माढा विधानसभेचे आमदार.